नमस्कार मित्रांनो, तर विषय काय आहे माहिती आहे का? विषय तुम्हाला सांगतो, इथं चाललेलं आहे छकोचं भात खायचं नियोजन आणि इकडं बघितलं का, पिल्याचं आणि दिदीचं चाललंय जेवण. भात खाते ती मस्तपैकी आणि पिलू दिदीला भात कसा चारतोय बघा. चार रे बाबो, चार रे. हात लावून, हात हात कसा लावत होता तू? तू हात कसा लावत होता?
लावायचा.
हा, हात आता बघ की चारतोय हात लावून. तो का त्याला खाली सांडतोय म्हणून हात लावून चारतोय. शाळेचे कपडे काढले नाहीत तू?
उद्या रविवारी म्हणून.
हो, उद्या संडे आहे. संडेच की, उद्या संडे आहे, त्याच्यामुळं रविवार आहे, त्याच्यामुळं ह्याने असा ड्रेस ठेवला या. अरे लागन.
चालणार.
प्लेट नको म्हणती. काय म्हणती? प्लेट नको म्हणते काय? हा, होय. हा, दीदीला चार मग, चार. हा, तो का दीदीला कसा चारतोय बघितलं का? आणि छकूचं चाललंय इकडं मस्तपैकी जेवण. ऐ छको, कोमलचं आईचं काय चाललंय बघू आपण. हा बघा, इथं लेपाट शिवून टाकले मी मस्तपैकी. हे बघा, हे बघा, हे लेपाट कसं आहे, असं शिवून टाकलेलं आहे. आणि कोमल कुठे गेली ना? देवपूजा केलेली दिसते कोमलने, बघितली का? बघा, इथं देवा फेवा लावून ओक्यामध्ये केलेलं आहे नियोजन. कोमल कुठे आहे? हा बघा, दादासाहेबाचं पण जेवण चाललंय इकडं. आमच्या दादासाहेबांचं पण जेवण चाललंय. चल की आज, चल ना. हा, घरात चल. ए छको, घर उघड का? उघडच आहे का? आणि विषय म्हणजे मित्रांनो, तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे काय आहे माहिती आहे का? आणि आता आईसाहेब मसाल्याविषयी आपल्याला थोडंफार बोलायचं आहे. होय कोमल? आईसाहेब मसाला ह्याच्याविषयी आपल्याला थोडंफार बोलायचं आहे बरं का? आईसाहेब मसाला मित्रांनो खूपच छान झालेला आहे वाटतंय, कारण की वाटतंय, वाटतंय नाही, चाललाच आहे.
वाटतंय नाही,
आता 2 मिनिटं थांबा.
काय, कशामुळे थांबायचं 2 मिनिटं?
हा.
मी नसते आली तर 2 मिनिटं.
कोण?
मी.
तू नसते आली तर काय झालं असतं मग? आम्हाला काय व्हिडिओ बनवायला आला नसता काय?
अहो पण
कुठं सरकी जरा.
हाका मारून नसते आली तर मी.
येत असती तू. तू नाही आल्यावर कसं व्हायचं माझं? मी गुलाल लावतो, मला गुलाल.
चांगलं नटापटा करा, गन पावडर लावा.
नाही, नुसता गुलाल लावतो.
आम्ही हाय असंच का उभा राहणार?
मला गुलाल लावा लागतो.
होय दिदे, हा. पिलू करत
आणि विषय मित्रांनो, आईसाहेब मसाला.
आईसाहेब मसाला.
आईसाहेब मसाला तुम्हाला सांगतो खूपच छान झालाय आणि चाललाय पण. आणि मार्केटमध्ये तुम्हाला सांगतो नुसतं वाव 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 चाललंय मार्केटमध्ये नुसतं मसाल्याचं. Wow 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 मसाला म्हणजे तुम्हाला सांगतो. आणि त्या मसाल्याचा विषय तुम्हाला सांगतो, आपण रात्री मला सांगितलं की लय भारी मसाला केशव होतोय आणि तेवढं चाललाय पण, खपतोय पण आणि लोकांना आवडतंय पण.
काय?
लोक लगेच फोटो पण टाकते ती की भाजी.
भाजींच्या स्टेटसला असते.
छान झालाय, ही झालाय, ती झालाय, असं तसं.
रिप्लाय हे सगळं.
तरी किती येते, तरी किती कशी येते, कशी नाही, मटणाची भाजी कशी होती, अंड्याची भाजी कशी होती, बाकीच्या भाज्या कशा होत्या, ते ही सगळं तुम्हाला सांगतो फोटो बघायला भेटते. त्याच्यामुळं मसाला एकच नंबर झालेला आहे. अजून काय आपल्यापर्यंत मसाला पोचला नाही. बघू बारामतीला गेल्यानंतर तुम्हाला सांगतो घेऊन येईन. बारामतीला गेल्यानंतर तुम्हाला सांगतो मसाला घेऊन येईन. हा त्याचं नाकपूस, तोंडपूस, तोंडपूस, त्याचं तोंड घेऊन भरले त्याने, आता जेवण केलंय.
मी दाखवा.
आणि विषय मित्रांनो, आईसाहेब मसाला म्हणजे तुम्हाला सांगतो
थांब की.
ए थांब की पोरे, सरा की इथं काय चाललंय काय नाही. आईसाहेब मसाला म्हणजे तुम्हाला सांगतो खूपच छान चाललाय आणि
या. इकडे ये, मी घेते.
Pandurang Waghmare यूट्यूबवरती बघायला भेटन, सोमनाथ वाघमारे यूट्यूबवरती बघायला भेटन. आणि लयच म्हणजे लय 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 लयच मार्केटमध्ये चाललाय.
नानाच्या हातात मोबाईल आहे.
ए त्याच्या आईपाशी बस.
त्याच्या आई पुसपुस.
आणि विषय मित्रांनो, आता तुम्हाला नंबर सांगतो मी, नंबर हुडकतोय मोबाईलमध्ये बरं का.
त्याच्या हाय की वर.
कोणचा आहे का?
काय येतं का?
हा हा. तर नंबर तुम्हाला सांगतो, मसाला ऑर्डरसाठी नंबर, आईसाहेब मसाला ऑर्डरसाठी नंबर की 9021 नाही नाही
400550 काय आहे? बरोबर की.
9022, थांब.
दुसरा सांगताय होय.
9022012094.
हम्म?
तर ऑर्डरसाठी मित्रांनो तुम्हाला सांगतो ही नंबर आहे, या नंबरवरती तुम्हाला सांगतो ऑर्डर करा आणि मागवा मसाला.
गाडी गाडी कसं
वाघमारे फॅमिलीचा मसाला आहे, आईसाहेब मसाला खूप छान आहे. तर बघू आता विषय तुम्हाला सांगतो, बारामतीला गेल्याशिवाय तर काय आपल्याला कळणार नाही. काय झालं, काय पाहिजे?
बाहेर जायचंय.
कुठं बाहेर? हा का इथं फोटो फिटो मस्त पैकी मसाल्याचं बघितलं का स्टेटस आहे. आणि हा का इथं व्हिडिओ पण सोडला आहे, एक व्हिडिओ पण सोडलेला आहे.
बघा Pandurang Waghmare कॉमेडी आणि सोमनाथ वाघमारे कॉमेडी ह्या चॅनलवरती दोघांपैकी कोणाच तरी चॅनलवरती असन. आणि 700 रुपये किलो या, 700 रुपये किलो आहे मसाला.
ए कुठे? गाडी तिकडे लावली रोडला.
मसाल्याविषयी तुम्हाला सांगतो, आपल्याला थोडंफार बोलायचं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो.
उतर खाली मग. गप.
काय म्हणतोय ते?
गाडीकडे चल. कुठे गाडी?
गाडीकडे कशाला आता रातचं अंधार पडलाय, लय अंधार पडलाय.
जायचंय जायचंय, थांब, परत जाऊ हा.
परत जायचं, अंधार पडलाय.
हो, लाईट कशी चालू बंद होती.
हो लाईट काही होतंय काय सारखं छको माग. हा
झालं नीट.
झालं का?
झालं की.
काय नीट झालं?
बल्ब.
बल्ब म्हण की मग नीट झालं म्हणल्या, मी म्हणलं अजून काय नीट झाली.
पाहिजे मग.
काय पाहिजे?
हेड.
तू काय मागची न कवा कसं व्हायचं काय? आता मित्रांनो पाऊस दिवसभर पाऊस चालू आहे, वातावरण तुम्हाला सांगतो गाराटलंय नुसतं.
गपरा.
आता पोरी पण तुम्हाला सांगतो अशा वातावरणात ताप येण्याची शक्यता जास्त आहे.
एकाला सर्दी, एकाला खोकला, एकाला ताप.
हा अशा अशा वातावरणात थंडी तापाची लक्षणं आहे ती.
पिला तुला काय झालं? सर्दी झाली का ना?
सर्दी झाली पिल्याला पण, सगळ्यांना सर्दी झाली आहे, मी सोडलो तर.
है ना? हा, मला सुद्धा झाली.
हां त्याच्यामुळं आता काहीतरी बेत झाला पाहिजे असं.
नाही, मला नाही ताप आला, ती मला ताप आलाय का बघते.
होय ताप आलाय का आईला?
आलाय का?
आलाय?
तुला आलाय का ताप?
कुणाला आलाय?
पिल्ल्याला आलाय. लय गरम लागते.
हां लय हवस आहे काय तापन हे यायची. हां तर असून दे मित्रांनो, मसाल्याची ऑर्डर कशी वाटते, केल्यावर मसाला कसं आहे कसं नाही ते तुम्ही तर व्हिडिओ माझ्या आधी बघितलेलंच आहे सगळ्यांचं, त्याच्यामुळं काय विषय नाही. पण तरी पण अजून पण तरी माझ्या चॅनलवरती मी सांगतोय की मसाला ऑर्डर करा, व्हिडिओमध्ये नंबर आहे मस्तपैकी दिलेला आहे. अजून एकदा तरी शेवट नंबर सांगतो मी,
चुकला काय?
नाही चुकला नाही तरी पण सांगतो मी, 90 22, ए थांब कुठे गेला, 90 22 01
असा मसाला लागतोय.
20 94,
बघितलं का?
90 22 01 20 94, बरोबर की?
किलो ऑर्डर आहे बघा, पुणे, मुंबई, नाशिक.
हा.
तर असून दे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय.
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 थांबा नीट करा बाय, मग करायचं आहे तर हां करा बाय, करा Bye bye.
बाय. Bye.